नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी बघा, इथं आपण काही पेनापासून शंभर हा अंक तयार केलेला आहे. तर आजच्या या खेळामध्ये आपल्याला या शंभर अंकापासून इंग्रजी CAT म्हणजे सी ए टी हा शब्द तयार करायचा आहे बघा. तर बघा, याचा नियम असा असणार आहे की हे जे पेन आहेत यामधले केवळ आपल्याला दोन पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे, म्हणजे त्यांची जागा बदलायची आणि या शंभर अंकापासून CAT हा शब्द तयार करायचा आहे. आता CAT हा शब्द तयार करताना तुम्ही कसाही शब्द तयार करू शकता, म्हणजे डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, याला काही बंधन नाही. पण शब्द मात्र सी ए टी असा सिरियलनी म्हणजे CAT असाच आला पाहिजे बघा. तर बघा, हे आव्हान स्वीकारण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं उत्साहाने रांगेमध्ये उभा येतं. तर यांच्यापैकी बघू आता हे आव्हान कोण पूर्ण करतंय. तर सर्वात आधी आली बघा अक्षरा. चल बरं अक्षरा, कोणतेही दोन पेन तुला काय करायचे तर उचलून त्यांची जागा बदलायची आणि CAT हा शब्द त्याच्यापासून तयार करायचा आहे बघा. केवळ दोनच पेनाची जागा बदलायची. बघा, अक्षराने एक पेन उचलायला, दुसरा पण उचललाय आणि अक्षराने बघा इथं सी ए टी हा शब्द म्हणजेच CAT हा शब्द तयार केला बघा. बघा, पहिलीच विद्यार्थिनी आहे, टाळ्या वाजा तिच्यासाठी एकदा. तर बघा, खूप सोपं कोड होतं हे. आता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उलटा शब्द दिसत असेल, हे सी आणि हे ए आणि हे टी ए. तर पुन्हा एकदा करून दाखव बरं अक्षरा, तू कसं केलंय, कोणते पेन उचलले. बघा, एक पेन उचललाय तिनं आणि दुसरा पेन उचलून मध्ये ठेवला आणि अशा प्रकारे CAT हा शब्द तयार झाला बघा. तर छान, अक्षरासाठी पुन्हा एकदा टाळ्या होत्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.